मित्रांनो, तुम्ही आता खूप दिवस मोबाईल बदलला नसेल किंवा पैसे नाहीत म्हणून जर का मोबाईल घेतला नसेल तर काही टेन्शन घेऊ नका, कारण तुम्ही आता कमी बजेटमध्ये चांगल्या ब्रँडचे फोन घेऊ शकता. पण ते कसे काय सांगतो. नमस्कार, मी संकेत आणि चला सुरू करत आपल्या व्हिडिओला. Flipkart Big Billion Days दोन हजार पंचवीस येत्या तेवीस डिसेंबर पासून चालू होणार आहे आणि या सेल्समध्ये कोणत्या ब्रँडचे फोन्स तुम्हाला कोणत्या प्राइसमध्ये मिळतील हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सुरुवातीला आपण बघूयात ऍपल कंपनीचे काही ब्रँडेड फोन्स जे या सेल्समध्ये तुम्हाला कमी बजेटमध्ये मिळतील. जरी iPhone seventeen आपल्या बजेटच्या बाहेर असला तरी आपण सिक्स्टीन नक्कीच घेऊ शकतो. आयफोन सिक्स्टीनचा बेस मॉडेल म्हणजेच one twenty eight G B model याची किंमत सुरुवातीला जवळपास चौऱ्याहत्तर हजार नऊशे एवढी होती, पण या सेल्समध्ये हे मॉडेल तुम्हाला एक्कावन्न हजार नऊशे नव्याण्णव मध्ये भेटून जाईल. पण जर का तुमच्याकडे फ्लिपकार्ट ऍक्सिस बँकचं क्रेडिट कार्ड वापरल्यास याची किंमत अजून कमी होऊन तुम्हाला अठ्ठेचाळीस हजार तीनशे नव्याण्णव पर्यंत तुम्हाला हे मॉडेल भेटून जाईल. आणि जर का तुमच्याकडे क्रेडिट कार्डचा ऑप्शन असेल तर क्रेडिट कार्डचा वापर करून तुम्ही ई एम I वरती सुद्धा हे मॉडेल खरेदी करू शकता. तसेच आयफोन सिक्स्टीन प्रो मधील one twenty eight G B model याची लॉन्चिंग प्राइस जवळपास एक लाख एकोणीस हजाराच्या घरात होती, पण हे मॉडेल तुम्हाला आता फक्त चौऱ्याहत्तर हजार नऊशे मध्ये भेटून जाईल. या उलट तुम्ही क्रेडिट कार्डचा वापर केल्यास तुम्ही ई एम I वरती सुद्धा हे मॉडेल खरेदी करू शकता. याच्यानंतर ऍपल मधील आयफोन सिक्स्टीन प्रो मॅक्स मधील टॉप मॉडेल म्हणजेच टू फाय सिक्स जीबीचं मॉडेल याची सुरुवातीला लॉन्चिंग प्राइस सुमारे एक लाख चौतीस हजार नऊशे नव्याण्णवच्या घरात होती, पण आता हे मॉडेल तुम्हाला चौऱ्याण्णव हजार नऊशे मध्ये तुम्ही खरेदी करू शकता. याच्या व्यतिरिक्त याच्यामधील पाचशे बारा जीबी मधील मॉडेलची लॉन्चिंग किंमत जवळपास एक लाख तीस हजाराच्या घरात होती, पण आता हेच मॉडेल तुम्ही एक लाख चौदा हजार नऊशे पर्यंत खरेदी करू शकता. पण तुम्हाला आयफोन अजून बजेटमध्ये हवा असेल तर आयफोन फोर्टीन तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन ठरू शकतो आणि तो सुद्धा चाळीस हजार रुपये मध्ये. आयफोन व्यतिरिक्त जर तुम्हाला उत्कृष्ट कॅमेरा किंवा व्हिडिओ रेकॉर्डिंगसाठी मोबाईल हवा असेल तर गुगल पिक्सेल हा तुमच्यासाठी एक जबरदस्त ऑप्शन ठरू शकतो. याच्यामध्ये पिक्सेल नाईन ची लॉन्चिंग किंमत जवळपास ऐंशी हजाराच्या घरात होती, पण या सेल्समध्ये तुम्हाला हे मॉडेल जवळपास चौतीस हजार नऊशे नव्याण्णवच्या घरात भेटून जाईल. याच्यामध्ये I C I C आणि ऍक्सिस बँकचं क्रेडिट कार्ड याच्यावरती दोन हजार सूट प्लस एक हजार रुपयाचा एक्सचेंज बोनस तुम्हाला मिळून जाईल. अजून एक मॉडेल म्हणजे पिक्सेल नाईन प्रो फोल्ड, गुगलचा फोल्डेबल फ्लेक्स फोन तब्बल बेचाळीस हजारांनी स्वस्त झालाय आणि आता हे मॉडेल तुम्हाला एक लाख तीस हजारापर्यंत भेटून जाईल. या दोन्ही फोन व्यतिरिक्त जर तुम्ही सॅमसंग लवर असाल किंवा आयफोनला तोडीस तोड देणारा तुम्हाला कॅमेरा हवा असेल तर सॅमसंग गॅलेक्सी हा तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन ठरू शकतो. याच्यामध्ये गॅलेक्सी एस ट्वेंटी फोर सर्वात गाजलेलं व्हर्जन, ज्याची लॉन्चिंग प्राइस सुमारे साठ हजार एवढी होती, ते मॉडेल तुम्हाला फक्त तीस हजारामध्ये भेटून जाईल. याच्यामध्ये अजून एक मॉडेल म्हणजे Galaxy S twenty four ultra.
याच्यामध्ये twelve G B plus two five six G B, जो कॅमेऱ्यासाठी प्रचंड फेमस होता, हे मॉडेल तुम्हाला फक्त साठ हजाराच्या घरात भेटून जाईल. सॅमसंग मधील अजून एक मॉडेल म्हणजे Galaxy S twenty three series. ही कधी काळी नव्वद हजाराच्या घरात होती, पण या सेल्समध्ये, या डील्समध्ये हे फोन्स तुम्हाला चाळीस हजार ते पन्नास हजाराच्या रेंजमध्ये भेटून जातील. तर हे काही होते ठराविक फोन्स जे या बिग बिलियन सेल्समध्ये तुम्हाला कमी किमतीत भेटून जातील. तर तुम्ही कोणता मोबाईल घेणार हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका भन्नाट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.